ओबीसी आरक्षणाबाबतची आजची सर्वपक्षीय बैठक रद्द करण्यात आली आहे. ओबीसी मराठा आरक्षण वादावर मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावलेली होती, मात्र आजची बैठक मुख्यमंत्री शिंदे यांनी पुढे ढकललेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज हे आळंदीमध्ये जाणार आहेत. ज्ञानदेव महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये ते सहभागी होणार आहेत आणि कदाचित त्याच पार्श्वभूमीवर आजची होणारी ओबीसी आरक्षणासंदर्भातली बैठक जी होती ती रद्द करण्यात आली आहे. ओबीसी आरक्षण संदर्भातली बैठक आज पार पडणार होती. सर्वपक्षीय नेत्यांना या बैठकीचं निमंत्रण देण्यात आलेलं होतं, मात्र आता ही बैठक रद्द करण्यात आलेली आहे. ही बैठक आता कधी होईल याबाबत कोणतीही स्पष्टता नाही आहे. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, आज ओबीसी आरक्षणासंदर्भात सर्वपक्षीय बैठक पार पडत होती, मात्र आत्ताच असं कळलेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आळंदीला जाणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर ही आजची बैठक रद्द करण्यात आली आहे का?
मुख्यमंत्र्यांनी आजची बैठक जी आहे ती रद्द केलेली आहे. मराठा आरक्षण असो किंवा ओबीसी आरक्षण असो, लक्ष्मण हाकेंचं उपोषण असो, नंतर ओबीसी आरक्षणासंदर्भात एक बैठक आयोजित केली होती. 29 तारखेला ही बैठक होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं, मात्र ही बैठक आता रद्द करण्यात आली आहे. जसं तू म्हणालीस तसं आळंदीला मुख्यमंत्री जाणार आहेत आणि त्या अनुषंगाने ही बैठक रद्द केल्याची माहिती मिळते. मात्र ही बैठक पुन्हा कधी होईल त्याच्याविषयीची अधिक माहिती अजून उपलब्ध होऊ शकलेली नाही आहे. मात्र ही बैठक या आठवड्यात होणार आहे नक्की. गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षण असो आणि त्याच्यासोबत ओबीसी आरक्षण असो, कोणाच्या कोट्यातून द्यायचं, या सगळ्या गोष्टींवरनं राज्यामध्ये बराच आरोप प्रत्यारोप वाद सुरू आहे, आंदोलनं सुरू आहेत. या पार्श्वभूमीवरती तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारकडून एक सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती 29 तारखेला, म्हणजे आज ही बैठक होणार होती, मात्र अजूनपर्यंत ही बैठक आता रद्द करण्यात आली आहे. पुन्हा कधी होईल हे कळलेलं नाहीये.
नक्कीच पंकज, तर आता ही बैठक आजची तर नक्की रद्द झालेली आहे, पण आता ही बैठक परत कधी होईल हे माहीत नाहीये. याबद्दल कोणतं काही कारण राज्य सरकार देते का हे बघावं लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.